नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भरली मिर्ची. माझ्या मोठ्या मुलीला ही रेसिपी फार आवडते, म्हणून खास करून ही रेसिपी तिच्यासाठी डेडिकेट करते मी. चला तर मग पाहूयात काय काय सामग्री घेतलेली आहे रेसिपीसाठी. इथं मी 5 अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या तिखट नसतात, त्यामुळे अशा मधून चिरा पाडून घेणार आहे मी या मिरच्यांना. आतलं बी काही जास्त नव्हतं आणि खूप जूनही नव्हतं, त्यामुळे बी काही काढलं नाही. आता माझ्याकडच्या पॅनमध्ये अशा पूर्ण मिरच्या अखंड मावणार नव्हत्या, म्हणून मध्ये कट करून 2 तुकडे करून घेतले मिरचीचे, जेणेकरून त्या व्यवस्थित मला शिजवता येतील. अशा सगळ्या मिरच्या कट करून घेणार आहे मी. अशा पटापट मिरच्यांना कट लावून घेणार आहे मी. कट करून घ्यायच्या. काय काय मिरच्या खूपच मोठ्या होत्या म्हणून मी त्यांना 3ही तुकडे त्याचे करून घेतलेले आहेत. बाकीच्या मिरच्यांचे 3 तुकडे दोन दोन तुकडे करून घेतले आणि बाजूला ठेवून दिले. आता चला एक मसाला प्रिपेअर करून घेऊयात या मिरच्यांमध्ये भरण्यासाठी. अगदी काही जास्तीचं नाही आहे. 3 टीस्पून शेंगदाण्याचं कूट आहे. शेंगदाणे भाजून त्याची पावडर करून मी अशी ठेवते भाज्यांना वापरण्यासाठी आणि ती 3 चमचे घेतलेली आहे. आता याच्यामध्ये कोरडे मसाले ॲड करून घेणार आहोत. बेसिक मसाले आहेत, जास्त काही वेगळं काही असं नाही आहे. आपण जे वापरतो तेच बेसिक मसाले आहेत, थोडेसे चटपटीत करणार आहोत. त्या मसाल्यांमध्ये धना जिरा पावडर आहे, जिरे पावडर 1 टीस्पून, धना पावडर 1 टीस्पून, हळद, गरम मसाला, लाल तिखट थोडंसं आणि धन्याची पावडर थोडी जास्त घातलेली आहे, 1 टीस्पून घातलेले आहे. 2 चमचे तीळ घातलेले आहेत, मीठ घातलेलं आहे, वरून मस्त अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. तेल घालायचं आहे थोडंसं, एक अर्धा टीस्पून पोहे खातो तो चमचा, आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि कोथिंबीर कट करून घ्यायची. बाजारात आता खूप छान हिरवी मस्त कोथिंबीर येते, त्यामुळे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. ही सगळी कोथिंबीर या मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायची. मसाल्यामध्ये ही कोथिंबीर ॲड करून घ्यायची, थोडीशी बाजूला करून घ्यायची तेलामध्ये परतवण्यासाठी. कोथिंबीर ही या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि सगळा मसाला मिरचीत भरून घ्यायचा. सगळा व्यवस्थित मसाला मिक्स करायचा, जेणेकरून मीठ तिखट सगळं व्यवस्थित होईल. आणि मिरचीमध्ये अशा मध्ये कट करून घेतली होती मिरची, त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या. मिरच्या मी अगोदरच चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या होत्या, त्यामुळे चिरल्यानंतर मिरची धुवायची नाही, चिरायच्या अगोदरच मिरची धुवून घ्यायची अगदी स्वच्छ. आणि असं दाबून दाबून सगळा मसाला याच्यामध्ये भरून घ्यायचा. बाजूला ठेवलेली कोथिंबीर मी तेलामध्ये वापरणार आहे तशी तेलामध्ये परतवल्यामुळे मिरचीमध्ये कोथिंबीर दिसते, त्यामुळे मी ती तेलामध्ये घालणार आहे. असा सगळा मसाला काटोकाट अगदी टम्मा असा भरून घ्यायचा मस्त मिरचीमध्ये आणि मिरची शिजवून घ्यायची. आता या सगळ्या मिरच्या मी भरून घेतलेल्या आहेत. आता एक पॅन ठेवलेला आहे, या पॅनमध्ये आपण तेल घालणार आहोत. जास्त काही तेल घालायची गरज नाही आहे, थोडंसं तेल घातलं तरीही चालेल. मी पळीने घातलेलं आहे. तेलाच्या कढईत जी किटलीत जी पळी असते, सॉरी, आणि त्यातली अर्धी पळी इतकं तेल घातलेलं आहे. आता जिरं घालायचं, जिऱ्याची फोडणी अगदी तडतडीत करून घ्यायची. जिऱ्याचा स्मेल आणि टेस्ट खूप छान लागते. एक चिमूटभर हिंग घालायचा आणि कोथिंबीर घालायची. हे सगळं व्यवस्थित मस्त परतवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला मस्त असं परतवून घेतल्यामुळे याचा स्वाद आणखीनच वाढेल. आता सगळ्या मिरच्या हे भाजून झाल्यानंतर वन बाय वन सगळ्या एकसारख्या लावून घ्यायच्या या पॅनमध्ये आणि थोडं पेशन्स ठेवायचे मिरची शिजवताना. मिरची शिजायला थोडा वेळ लागतो आणि गॅस बारीकच ठेवायचा. सगळ्या मिरच्या अशा मी व्यवस्थित लावून घेते. 4 ते 5 मिरच्या आहेत, 3 ते 4 माणसांना अगदी व्यवस्थित होतात. वरण भात करायचा आणि तोंडी लावण्यासाठी केली तरीही चालेल, भाकरी केली, पोळी केली तरी पण याच्यातला मसाला आणि मिरची तुम्ही अगदी आरामात खाऊ शकता. आता मिरच्या अशा लावून घ्यायचा, पॅन थोडा उचलून अशा हलवून घ्यायचा, जेणेकरून मसाला खाली चिकटणार नाही आणि मिरच्या अगदी व्यवस्थित थोड्या परतवल्या जातात. मसाला आणि मिरची 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायची. वरून पाण्याचा शिंतोडा द्यायचा, जास्त पाणी नाही घालायचं, फक्त मिरची शिजायपुरतं हाताने असं शिंतोडून घ्यायचं पाणी, की जेणेकरून मसाले आणि मिरची व्यवस्थित शिजली जाईल. अशी मिरची मस्त अशी शिजल्यावरच खूप छान लागते. लिंबुआमुळे अगदी मस्त चटपटीत अशी चव येते या मिरचीला. चला आता पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे, झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करून मस्त अशी मिरची आपण शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवूनच शिजवून घ्यायची बरं का. झाकण ठेवण्यामुळे वाफ खूप छान येते हिला आणि मस्त अशी आपली मिरची शिजली जाते. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि परत थोड्या वेळाने उघडून पाहायचं, जेणेकरून आपल्या मिरचीतलं पाणी आटलं असेल तर मिरची खाली लागण्याची शक्यता असते. आता बऱ्यापैकी पाणी आटलेलं होतं. मी आता परत मिरची पलटवून घेणार आहे आणि परत एकदा पाण्याचा शिंतोडा देऊन परत झाकून ठेवणार आहे. अशी सगळ्या मिरच्या परत परत पलटवून घ्यायचा, जेणेकरून वरच्या मसाल्याकडची बाजू ही आपली व्यवस्थित मिरचीची शिजली जाईल. अगदी टेस्टी आणि मस्त रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमच्या घरातल्यांनाही, माझ्या मुलांना आवडते किंवा माझ्या घरातल्या मंडळींना आवडते, तसेच तुमच्या घरातल्या मंडळींनाही खूप आवडेल. आणि हो, यात अजून एक इन्ग्रेडियंट सांगायचं मी विसरले. पावडर मसाल्यांमध्ये बडीशेपेची पावडर आवर्जून घाला या मिरचीमध्ये, खूप टेस्ट येते त्या बडीशेपेच्या पावडरीमुळे, अगदी वेगळ्याच पद्धतीची रुचकर होते. तीळ आणि बडीशेपेची पावडर हे हिरो इन्ग्रेडियंट्स आहेत या रेसिपीचे बरं का. चला आता सगळ्या मिरच्या मी व्यवस्थित पलटी करून घेतलेल्या आहेत. आता परत एकदा पाण्याचा शिंतोडा देऊयात आणि परत झाकून ठेवूयात, जेणेकरून आपली मिरची परत मऊसर अशी शिजली जाईल. आता थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन परत मी झाकून ठेवली. झाकून ठेवून परत एक 2 मिनिटांना दाखवते किती मऊसर मस्त असं थोडंसं तेल घालून ही किती छान मिरचीला आपलं तेल सुटलेलं आहे पाहू शकता. त्यामुळेच मी म्हणाले अगदी थोडंसं तेल घातलं तरी भाजीला तेल अगदी व्यवस्थित होईलच. त्यामुळे जास्त तेल मिरचीला भरल्या वांग्याला घालायचं नाही, त्यांच्या अंगचं तेल शेंगदाण्याचं कूट घातलेलं असतं त्याचं तेल सुटतं, त्यामुळे थोडंसंच तेल घालायचं.
तर मंडळी, तयार आहे आपली भरली मिरची. तर आजची रेसिपी मंडळी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा आणि अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye. Like, share, subscribe.